शिक्षण हे महत्त्वाचे आहेच, पण त्या व्यतिरिक्त आपल्या अंगामध्ये चांगले गुण आणि ध्येयवृत्ती असणे गरजेचे असून इतर क्षेत्रांप्रमाणे कलाक्षेत्रही फार महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी रिटघर येथे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात केले. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी तसेच विद्यालयाला काही कमी पडू द्यायचे नाही हे धोरण आम्ही आधीपासूनच ठरवून ठेवले आहे, असे सांगितले. रयत शिक्षण संस्थेच्या रिटघर येथील श्री भैरवदेव विद्यालय आणि लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसव्या जयंती सोहळा आणि गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या प्रसंगी रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. त्यानंतर विद्यालयातील विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या तसेच मागील वर्षी पाचवी ते बारावी परीक्षेत प्रथम तीन आलेल्या विद्यार्थ्यांना जिल्हा तालुका विभागस्तरीय कुस्ती स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
मोखाडा कुठे आहे माहिती तुम्हाला? मोखाडा नाशिकला जाता तुम्ही कधी ना? जाताना आपण कसारा घाटातून जातो. कुठून? इथून गेलो की तिकडून कसारा घाटातून जातो. कसारा घाट गेल्यावर अर्ध्या घाटातून चाळीस किलोमीटर पुढं तिथे एक कॉलेज आहे संस्थेने काढलेलं. पवार साहेब आपले अध्यक्ष आहेत, त्यांनी मला सांगितलं, भगीरथ शिंदे मला बोलवलं, त्यांनी मला सांगितलं, रामशेठ तुम्ही आता त्या कॉलेजचं चेअरमन व्हा, मोखाडा कॉलेजचं चेअरमन व्हा. साहेब नको म्हटले, मी पाहिजे ती मदत करतो, काय एक दोन कोटी लागले ना तर म्हटले मी मदत करतो. तसं नाही म्हणे, त्या कॉलेजच्या बाबतीतला जरा काही सोयी सुविधा नाहीत आणि दुर्लक्ष आहे, तिथं तुम्ही जायला पाहिजे. आणि मला तिथं चेअरमन केलं. जिथं काही नव्हतं, आदिवासी भाग, पूर्ण भाग कसा आहे आपल्या पलीकडच्या भागापेक्षा आदिवासी. हा भाग पनवेलला जवळ आहे, कल्याणला जवळ आहे, तलोजाला जवळ आहे, पण तिथं काही नाही, चाळीस पन्नास किलोमीटर काही नाही. कसारा घाटात एकदा गाडी बंद पडली माझी येताना, कसारा घाटच्या इथं आल्यानंतर, आणि मला गाडी नाही, जवळजवळ रात्रीचे काहीतरी आठ साडेआठ वाजले होते. मग मी एका ट्रकला हात केला, <laughs> ट्रकमध्ये बसलो आणि तिथून आलो ट्रकमध्ये बसून. रात्री येताना मला साडे अकरा बारा वाजले होते, गाडी पण मिळत नाही अशी अवस्था आहे तिथं. आणि त्या भागातलं कॉलेज मला पाठवलं, मी गेलो, सुरू केलं. सात कोटी साधारणतः साडेसात कोटीपर्यंत मी खर्च केला. ती बिल्डिंग तयार झाली, शिक्षक चांगले गेले, आपल्याकडे जसे हे दिले ना आपण तसे तिथेही दिले सगळं. काय त्यावेळी हे नव्हते प्लॅनमध्ये, पण बाकी सोयी सुविधा होत्या केल्या सगळ्या. लायब्ररी एका शेडमध्ये कॉलेज भरत होतं, पत्र्याची शेड फक्त, बाकी काही नाही. जसं भातगिरणीला असतं ना किंवा गोडाऊन असतं ना तशा प्रकारचं. आणि त्या कॉलेजला चार वर्षानंतर आता यावर्षी मुंबई विद्या विद्यापीठातलं बेस्ट कॉलेज अवॉर्ड मिळालं.
मुंबई विद्यापीठ म्हणजे भारी विद्यापीठ म्हणलं जातं. देशामध्ये अनेक विद्यापीठ आहेत, त्यातले चार पाच महाविद्यालय आहेत, विद्यापीठ आहेत, विद्यापीठं त्यातलं भारी, त्यातलं बेस्ट कॉलेज कुठे मिळालं ते मोखाड्याला मिळालं. काम केलं की असं लात मारीन तिथं पाणी काढेल. काय पाहिजे आहे? लात मारून पाणी निघतं का? <laughs> नाही निघत ना. पण भाषा ही पाहिजे आहे, हिंमत ती पाहिजे आहे. दगड फोडून खडी फोडून आपण मोठं होता येतं. त्यासाठी तुमची इच्छाशक्ती मोठी हवी. काय पाहिजे? अण्णांनी आपल्याला ते शिकवलं आणि त्या दृष्टीने तोच धडा घेऊन आपण पुढं जायला पाहिजे, प्रगती करायला पाहिजे आहे.
नुकतेच आम्ही इस्लामपूरला, म्हणजे आता ते ईश्वरपूर होणार आहे, तिथे एका कार्यक्रमामध्ये गेलो. कार्यक्रमामध्ये मोठे मोठे लोक होते, अजित पवार होते, चंद्रकांत पाटील होते, जयंत पाटील होते, ते दुसरे ते रोहित पाटील होते आमदार, बरेच मोठे मोठे लोक होती. अजित पवार भाषणाला उभं राहिले, त्यांनी काय सांगितलं, बरेच देणगीदार बघितले मी, रामशेठनी अगोदर सुद्धा एक कोटी दिलेले आणि आज सुद्धा एक कोटी दिले, म्हणजे असा दानशूर कर्ण मी कुठं पाहिला नाही. त्याची क्लिप सगळी व्हायरल झालेली आहे. आणि त्याच्याकरता अजित पवार साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, तेरा कोटी जनतेच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलं. हे आपल्याला सोडलं पाहिजे. आणि तुम्हाला पंख फोडण्याकरता, चांगल्या प्रकारचे पंखांना बळ मिळण्याकरता, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळण्याकरता शेठ सदैव तत्पर असतात.
या सोहळ्याला रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य Y T Deshmukh, M K Kongere, V U Jagtap, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य सुभाष शेठ भोपी, बाळाराम भोपी, बळीराम भोपी, राजेश भोपी, वंदना भोपी, प्रल्हाद भोपी, वासुदेव भोपी, दीपक पाटील, महेश पाटील, विष्णू भगत, राजन भगत, प्रल्हाद भोपी, विश्वनाथ भोपी, नवनाथ भोपी, कमळाबाई वाघमारे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक आर बी कारंडे सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर आराध्य भगत, नव्या जांभळे, अशोक पाटील यांनी कर्मवीर अण्णांच्या जीवनचरित्रावर भाषण केले. तर स्कूल कमिटी सदस्य दीपक पाटील, जयवंत भोपी आणि प्रल्हाद भोपी यांनी पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना खाऊंचे वाटप केले.